सर, कोणतं चॅनल आहे आपलं?
महादेव तुकाराम नागरगोजे, पोलीस पाटील, तिंतरवणी, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड येथील रहिवासी आहे. आणि मी पोलीस पाटलांचं राज्याध्यक्ष म्हणून गेली दहा ते पंधरा वर्षापासून मी काम करतो. राज्यातील पोलीस पाटलांना आठ हजार, पाच हजारावरून आठ हजार, आठ हजारावरून तीन हजार, तीन हजारावरून साडेसहा हजार, साडेसहा हजारावरून आज या आपल्या लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी तीन पट मानधन पोलीस पाटलांना दिलं आणि राज्यातले पोलीस पाटील सुखी केले. म्हणून मी राज्याच्या माझ्या संघटनेच्या वतीनं, माझ्या राज्यातल्या पोलीस पाटील बंधू भगिनींच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि असंच त्यांनी पुढे चालत राहो आणि त्यांनी जेवढं पोलीस पाटलाचं कल्याण केलं तेवढं आजपर्यंत कुठल्याच सरकारनं केलेलं नाही. म्हणून पुन्हा पुन्हा मी शिंदे साहेब यांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा त्यांनी भविष्यात मुख्यमंत्री व्हावं अशी मी देवाकडं आई अंबाबाई यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि अधिक आमच्या उर्वरित ज्या मागण्या आहेत पोलीस पाटलांच्या, की पोलीस पाटलांना पोलीस पाटलांचं नूतनीकरण बंद झालं पाहिजे. पोलीस पाटलांना का नूतनीकरणाच्या वेळेला वेठीस धरला जातं, म्हणून त्यांचं नूतनीकरण बंद करावं. आणि पोलीस पाटील जर एखादा कर्तव्यावर मृत्यू पावला तर त्याच्या मुलांना अनुकंपाच्या धर्तीवर नोकरी द्यावी, पोलीस पाटीलकी द्यावी. त्यानंतर पोलीस पाटलांना त्यांच्या मागण्या मान मांडण्यासाठी, त्यांच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी दुसऱ्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या आमदारांच्या पाठीमागे फिरावं लागतं, त्यांना विनंती करावी लागते, मंत्र्यांना विनंती करावी लागते, मंत्र्यापर्यंत आम्हाला जाऊ देत नाहीत. म्हणून आम्हाला असं वाटतं की आमच्या पोलीस पाटील संघटनेचा एक प्रतिनिधी विधान परिषदेवर घेतला पाहिजे. म्हणजे पर्यायानं आमच्या पाटलांना कोणाच्या हातापाया पडायची गरज पडणार नाही. आमचा पोलीस पाटीलच सगळे कामं स्वतः करील आणि पोलीस पाटलांना न्याय मिळवून देईल. म्हणून पोलीस पाटलाचा एक प्रतिनिधी आणि विधान परिषदेवर घ्यावं अशी आमची पुन्हा पुन्हा साहेबांच्याकडे मागणी आहे. आणि आज रोजी सा साठ वर्ष म्हणजे नि साठ वर्षात आपण जे म्हणतो रिटायर झालो म्हणतो, परंतु साठ वर्षानंतर आणखी पाच वर्ष त्या पाटलांची काम करण्याची मानसिकता, कॅपॅसिटी आणि त्यांचं जे अनुभव असतो तो मोठा गाढ असतो. म्हणून त्यांना पासष्ट वर्ष वय देणं गरजेचं आहे. म्हणून मी साहेबांना विनंती केली की बुवा साहेब पासष्ट वर्ष वय करावं, तर साहेबांनी त्याला अनुकूलता दर्शवली आणि साहेबांनी सांगितलं ही मागणी रास्त आहे, म्हणून नक्कीच साठ वर्षावरून पासष्ट वर्ष पोलीस पाटलाचं वय होईल अशी मला दाट इच्छा आहे, अपेक्षा आहे. म्हणून याच्यानंतर जे काही मागण्या आहेत पोलीस पाटलांच्या, तर त्या मागण्या आपल्या माननीय शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शंभर टक्के पुन्हा मी जर मुख्यमंत्री झालो तर ह्या सगळ्या मागण्या मी मान्य करीन असं या ठिकाणी साहेबांनी सांगितल्यामुळं आमच्या राज्यातल्या पाटलाचं समाधान झालं आणि राज्यातले पाटील आमचे सुखी समाधानी झाले. की आज तीन पट मानधन पंधरा वर्षातल्या एकाही सरकारने दिलं नव्हतं, ते मानधन आज पंधरा वर्षांनंतर आज या ठिकाणी आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब त्यांनी पाटलांना न्याय मिळवून दिला, पाटलांचे कुटुंब सुखी केले, पाटलांना खऱ्या अर्थाने आनंदाचे दिवस पाहायला त्यांची दिवाळी केली. म्हणून या ठिकाणी मी की पुन्हा पुन्हा शिंदे सरकार आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचं सरकार पुन्हा सत्तेवर यावं आणि पुन्हा पुन्हा त्यांनी पोलीस पाटलाचे कामं करावे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद. महादेव तुकाराम नागरगोजे, मी बीड जिल्ह्यातला तिंतरोणी गावचा रहिवासी आहे. माझा तालुका शिरूर आहे आणि मी पोलीस पाटील संघटनेचं गेली पंधरा ते वीस वर्षापासून प्रामाणिकपणे काम करतो आणि पोलीस पाटलांना पाचशेपासून तर पंधरा हजारापर्यंत घेऊन जाण्याचं काम मी आज या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून मी इतका समाधानी आहे. मला माझे राज्यातले चाळीस हजार पाटलाचे कुटुंब मी सुखी केले याचं खऱ्या अर्थानं मला समाधान आहे. म्हणून मी आज आनंदी आहे आणि खऱ्या अर्थानं की शिंदे साहेब यांचं सरकार पुन्हा सत्तेवर यावं, पुन्हा आमच्या अख्ख्या पाटलांनी त्यांचं काम करावं आणि जनतेने सुद्धा त्यांना, मला एक सांगा तुम्ही आजपर्यंत पंधरा वर्षामध्ये सांगा एवढे एवढे या सरकारने घेतलेले जे निर्णय आहेत ते पंधराच नाही पंचवीस वर्षातल्या सरकारने घेतलेले नाही असं मी ठामपणे सांगतो. कारण मला सांगा आज शिंदे साहेबांनी घेतलेले, शिंदे साहेबांच्या सरकारने घेतलेले निर्णय साध्या एका महिलापासून, आपल्या लाडक्या बहिणीपासून एस टी महामंडळावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांचं कल्याण केलं आणि वयोवृद्ध लोक एस टीने फिरणारे, आज म्हाताऱ्या लोकांना तिकिटाला पैसे नसायचे तर पंच्याहत्तर वर्षाच्या वर त्यांना फ्री ऑफ त्यांनी म म्हणजे मोकळीक दिली, त्यांना परवानगी दिली आणि फ्री तिकीट केलं. त्याच्यानंतर अनेक अशा शेतकऱ्यांच्यासाठी योजना आहेत, आणखी मजुरासाठी योजना आहेत. एवढे जे निर्णय घेतले ह्या वीस वर्षात हे पहिलं सरकार आहे एवढ्या मोठ्या योजनेचा म्हणजे सर्वसामान्य लोकांना फायदा दिला. म्हणून हे सरकार पुन्हा पुन्हा सत्तेवर यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.